धिन्ना धिन्ना धिना धिन धिना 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 धिन्ना धिन्ना.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे प्रिशाची पहिलीच मकर संक्रांत आणि मकर संक्रांत होऊन झालेत चार तीन दिवस. आज गुरुवार आहे, अठरा तारीख आहे आणि आज आम्ही शूट करायला घेतलंय तिचा. सगळे त्या रूममध्ये आहेत, मी जातो तिकडे आता.
ते बाबा बघ ते.
हो हो, प्रिशाची पहिलीच मकर संक्रांत आणि तिला काय काय सजवलंय.
मिठाई साठते गळ्यातले करते करते.
गळ्यातलं खाणार की फेकणार? हा
कशी करते? ए इकडे बघ बाबा बघ बाबा. प्रिशा प्रिशा तो कोण बघ तो.
बबली, पाहुणे पण आलेले तिथे आणि आपली निमाताई. हर्षल पण फुल ब्लॅक, प्रज्वल पण ब्लॅक, प्रांजल पण ब्लॅक आहे. प्रांजल त्या रूम मध्ये.
तिला नाही आहे तिकडे आहे ते.
अरे अरे अरे
काय काय केलंय?
तिला खायला दे. ते बघ ते बघ तिकडे बघ
हम्म?
बेबी कडे बघ, बेबी कडे बघ.
प्रिशा इकडे बघ.
ए बाबा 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 आवाज बाबा बेबी बघ.
आता मुकुट घातलं होतं.
प्रिशीच
अरे तू इतना पतंग उड़ाएगा, देख
तो बघा पाच मिनिटं.
बोरनान,
पता लग गया ना, तू इतना से उड़े. सिंग सिंग है.
ठेवत नाही ना ते मुकुट बांधता रडत मग.
तिला अंगाला खाज सुटली असेल.
मैं अपना पतंग उड़ाऊंगा.
ए हा बघ दीदी.
ए काय बाबा बघ म्हणजे आवाज दे.
ए प्रज- प्रज्वल आवाज देला दीदीला. ए दीदी दीदी इकडे बघ. ए बघ.
ते लावून देतच नाही तू. हा, कंटाळले बघ, कंटाळले.
काय करते बाई. बाबली बाबली इकडे बघ, इकडे बघ.
ए हा बा बाबा. हे बघ. ए दीदीला आवाज दे.
बाबली
हा असा ठेव, हा असा.
वैतागले नाही का वैतागले, जाऊ दे.
पैसे मगाशी काय आहे?
मग अशी असं होती.
मग आलेत मस्त
हं. मग वैतागले गे वैतागले.
इकडे बघ, इकडे बघ.
अरे मोबाईल.
काय झालं, काय झालं? मस्त मस्त मस्त.
अरे
नाही वैतागले आता ते.
आता काय तर झोप येते, झोप.
हा झोप येईल ते आता.
थांब, नको काढू, थांब काढ.
नको काय जाऊ दे.
नको का राहू दे का नको.
हा
अरे
झाला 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 झाला. इथं बघ इथं. ही गेली मग गाडवाली
हे घे घे घे.
काय
ते बघ,
गेली.
काय लावलंय त्या डोक्याला?
गेली मग गाडवाली गेली.
हा
हसते का काय करते?
कुठं तिकडे दीदी गेली असेल.
बुढी आहे का का पतंग छोट्यात कुठे भेटला? छोटे पतंग कुठे भेटला?
छोटे आणले आम्ही.
पतंग गेली. रवी आणले.
पप्पाला आवडेल फोटो.
हा तुम्ही बसे, हर्षल नाही का?
या या.
ए पप्पांचे व्हिडिओ काढतात ना मोबाईल.
गाईज, मध्येच व्हिडिओ शूटिंग चालू असतानाच मोबाईल स्विच ऑफ झाला, कारण की आम्हाला टाईमच नाही मोबाईल चार्जिंग करायला. आम्ही इतके बिझी आहोत. आज खूप दिवसांनी ब्लॉगिंग करतोय. प्रिशाची आज पहिलीच मकर संक्रांत होती आणि मी आता जस्ट आलोय घरी. ही बघा प्रिशा. प्रिशा, बबली, हय, कपडे चेंज. हा, दीदीला मारते, मारते तिला मारते.
ए बबली,
हा, मार मार.
आई पाया पडते ती, पाया पडते. ती आली नाही ना म्हणून तिला मारते.
चला आता प्रिशा आमची डान्स करणार आहे. मकर संक्रांतीचा डान्स करणार आहे.
ए
या
नाचा. ए ए
झालो या.
नाही, तुम्ही तुम्ही नाचा, तुम्ही नाचे, तुम्ही उभं राहा. नाचा, नाचा, नाचा.
काय, आमची प्रिशा आता नाचायला लागलेली आहे फुल जोश मध्ये.
ए ए ए ए ए ए ए ए ए नाचा नाचा.
दमली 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 दमली.
आ, या,
झालं.
नाचा, नाचा. ए टाटा टाटा, बाय बाय, टाटा टाटा. दे बँकी दे, बँकी दे, दे बँकी दे, बँकी दे.
प्रेक्षक प्रेक्षक.
ए टाटा टाटा कर, टाटा कर. ए तुला टाटा कर. इथे ते नाचणारी पोरं नको तिला. इथे ते नाचणारी पोरं, इथे ते नाचणारी पोरं. ए नाच ना. अरे हसते. होय होय, हात दुखतोय ना? चल मग आडे चल, आडेच माल करू चल.
हा, शाळेतल्या हात पाय दुखतात तिचे.
हात दुखतोय ना, हात पाय.
आता बा नाचायला लागली.
अरे काय नाचायचे? व्हिडिओ टाक, दाखवतोय हात दुखतोय.
ए तिथे नांगोत होतं ना
बघ तिला अजून राहत नाही.
ए, नाच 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 विचार.
ए
तुम्ही नाच, तुम्ही नाच, तुम्ही नाच. प्रिसा.
हिवा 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 काय झालं पाय. Bye bye.
Bye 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 कर, बाय कर.
Bye, good night, sweet dream.
Bye bye.
Bye.
Bye bye कर, बाय बाय.
भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. Bye bye.
Bye bye.
चला तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. काही जास्त काही शूट करायला भेटलं नाही, कारण की खूप बिझी होत हारबीर बनवण्यामध्ये. ब्लॉगिंग करायला काय भेटतच नाही, कारण की मोबाईल नाही. हा घेतला आहे स्वातीचा मोबाईल, आपला आयफोन अजून आलेला नाही आहे, येईल लवकरच, बघूया. चला तर मग जेवून घेतो, आता जस्ट आलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.
माझी सोनुली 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 आली सोन्याचे पाऊली. सानुली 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 स्वर्ग सुखाची बाहुली.
धिन्ना धिन्ना धिना धिन धिना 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 धिन्ना धिन्ना धिना धिन धिना.
इवले इवले सुखाची मुकले जर निसटले मिळेल का पुन्हा? हलके फुलके ढगाच्या सारखे भावे कधीतरी वाटते का मला?
उंच उंच.
लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हळवा मन.
पिसा.
पिवला आहे.
खाते ती.
बघू दे.